महिन्याभरासाठी म्हटलं तर असंच आहे की आधीच्या ज्या काही बोर्डाच्या एक्झाम झालेल्या आहेत त्याच्या प्रश्नपत्रिकेचा सराव करावा, वेळेचं पुन्हा नियोजन करावं आणि त्या वेळेमध्येच पेपर सोडवावा.
हं.
म्हणजे वेळेत सोडवला ना की आपल्याला ते एक बंधन लागतं की हा मला एवढाच पेपर एवढ्या ह्याच्यामध्ये सोडवायचा आहे आणि तासाचं नियोजन तर आपण करतोच आहे, त्यामुळे तासाचं म्हणण्यापेक्षा अगदी मिनटा मिनिटाचं जर नियोजन करतो आहे आणि त्या मिनिटामध्ये जर आपल्याला कळालं की आपल्याला पेपर असा लिहायचा आहे तर तेवढा कव्हर होतो आणि कुठेही पेपर होणार नाही असं नाही, पूर्ण पेपर लिहून होईल जर वेळेचं नियोजन आणि आपला अभ्यास आणि लक्ष आणि वाचन.
हं. हं, हं. मिनिटाचं नियोजन केलं. हं, हं. हं. <chuckles> बरोबर आहे.
<laughs>
सर्वात शेवटचा प्रश्न मॅम, की पालकांनी मुलांची कशी काळजी घेतली पाहिजे? कारण काय होतं, आता महिनाच राहिलाय, पालकांनाही प्रेशर येतं, मुलांनाही प्रेशर येतं. तर अशा पालकांसाठी आणि मुलांसाठी तुम्ही काय सांगाल?
अं, एक तर म्हणजे की पालकांनी तो मुलगा ज्या त्याचा अभ्यास जो आहे तो तो जसा करतो ना तसा त्याला करून देऊ आणि फक्त लक्ष ठेवावं की ज्या मीडिया सोशल मीडिया आहेत त्या सोशल मीडियापासून जरा थोडंसं दूर ठेवावं आणि त्याला जास्तीत जास्त अभ्यास करण्यासाठी कसं प्रवृत्त करता येईल, वातावरण कसं निर्मिती करता येईल घरातील, ती घरातली वातावरण निर्मिती जर झाली ना तर खूप छान पद्धतीने ते अभ्यास करतात.
हं. हं. हं, हं, हं. हं.
पण पालकांनी सतत बर्डन केलं, दडपण टाकलं का ती मुलं सुद्धा विचलित होतात आणि चंचल होतात की नाही करायचं मला, काय सारखं सारखं माझ्या मागे लागले.
हं. बिथरली जातात. हं, हं. हं.
त्याच्यापेक्षा मग ते वातावरण असं तयार करावं की जे मुलांना सुखदायी वाटेल, अभ्यास करावा असं वाटेल आणि ते जर झालं तर मुलं आपोआपच अभ्यास करायला प्रद्युक्त होतात.
छान आहे. <chuckles>
<laughs>